दुकान में रोज का कस्टमर है सर. कुळगाव बदलापूर नगरपालिकेनं बदलापूर पश्चिमेकडील स्वामी समर्थ चौकातील नागरिकांसाठी ही दिलेली, सानेवाडीतील नागरिकांसाठी दिलेली ही आगळी वेगळी भेट आहे.
सानेवाडी सानेवाडी
अ, नागरिकांचा जीव धोक्यात घालण्यासाठी पालिकेनं ही जी भेट दिलेली आहे अ, नागरिकांना, ती आपण बघतोय. या ठिकाणी सानेवाडीतील हा जो रस्ता आहे, ज्या ठिकाणी रहिवासी संकुलं आहेत त्या ठिकाणी जोडलेल्या रस्त्यावर अगदी सुरुवातीच्याच ठिकाणी हा भला मोठा खड्डा जो आहे तो पडलेला आहे. येथील जो स्लॅब होता हा स्लॅब आहे तो कोसळून पडलेला आहे आणि या ठिकाणी हा खड्डा जो आहे तो पडलेला आहे. या ठिकाणी आपण बघतोय लोखंडी अ, सळा ज्या आहेत त्या बाहेर पडलेल्या आहेत आणि हा स्लॅब हा अ, दीड महिन्यांपासून कोसळून पडलेला आहे. आणि आता या खड्ड्याची जी परिस्थिती आहे ती खऱ्या अर्थानं जीव घेणारा खड्डा अशी झालेली आहे. आपण बघतोय या ठिकाणी या लोखंडी सळा बाहेर पडलेल्या आहेत आणि भला मोठा खड्डा झाला. आणि या ठिकाणी हे जे सगळे नागरिक उभे आहेत हे या खड्ड्याची व्यथा मांडायला आहेत, कारण या ठिकाणी अनेकदा या परिसरातील लहान मुले अडकून पडलेली आहेत, ज्यांना दुखापत झालेली आहे. त्याचबरोबर अनेक दुचाकी स्वारांचा देखील या खड्ड्यात अडकून अपघात झालेला आहे. अशा प्रकारची माहिती येथील नागरिकांनी दिलेली आहे. अ, काय सांगाल, कधीपासून हा खड्डा आहे या ठिकाणी?
आज जवळजवळ एक महिन्याच्या वरती झाला खड्डा आहे इथे आणि थातूर मातूर काम नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केलं होतं. आणि जेव्हा आम्ही जेव्हा नगरपालिकेत मी स्वतः फोन केला होता तर प्रशासकीय राजवट असल्यामुळे इथे काहीच होत नाही आहे आणि थातूर मातूर फक्त हे वरती सिमेंट लावून गेले होते. त्याच्यानंतर मग परत हा खड्डा पडला आणि आता आज तर आता मगाशी आमच्या समोरच एक मुलगा पडला आहे तिथे. म्हणजे इथे अपघात म्हणजे नगरपालिका वाट बघते का इथे कोणाचा मृत्यू व्हावा आणि मग जागे होणार आहेत काही लोक. एवढा मोठा भयानक. आणि सकाळच्या मुलांच्या शाळा असतात, तिथून शाळेच्या बसेस जातात, त्या मुलांना पूर्ण फिरून जावं लागते तिकडे आशीर्वाद हॉस्पिटल तिथे उभं राहावं लागते, म्हणजे तोही त्रास होतोय. तर ह्या मा याच्यामुळे हा खड्डा जर नगरपालिकेने लवकरात लवकर नाही बुजवला तर याच्या पुढचा आम्ही सह्यांची मोहीम राबवून नगरपालिकेच्या विरोधात आम्ही आवाज उठवू.
अ, काय सांगाल मॅडम,
त्या मॅडमना विचारत आहे, त्या मॅडम सांगतात.
ए ताई बोल, ताई बोल,
काय नक्की त्रास होतोय या खड्ड्यामुळे?
ऍक्च्युली आता मुलांना सकाळी किंवा आफ्टरनूनला जेव्हा बस असते तेव्हा बसवाले सांगतात मागे या. आणि मी ऍक्च्युली जे एरियामधले जे आहे, जे शाखा प्रमुख दुसऱ्या ह्याचे ह्याचे त्यांना सांगितलं पण होतं, पण ते बोलले की कॉल केलाय, होईल होईल, पण अजून एक दीड महिना झाला अजून झालेलं नाही. काहीतरी म्हणजे स्लॅब टाकला पण तो परत पडलेला आहे. सो मुलांना पण सफर करावं लागतं, बससाठी आम्हाला तिकडे जावं लागतं आणि आज स्वतःचं पर्सनल व्हेकल पण अडकण्याचे चान्सेस आहेत.
सो तुम्ही कोणाला कधी तक्रार केली आहे का या खड्ड्यात?
केले ना, मी दोनदा फोटो काढून संदीपा वहिनीला पाठवलेलं होतं, त्याचं सगळं सांगितलं. त्यांनी मला सांगितलं मी बांधकाम याच्यात कंप्लीट केलेली आहे, परंतु कुणी त्याची दखल घेतलेली नाही आतापर्यंत. तर आम्ही दोन तीनदा परत परत त्यांना ते रिक्वेस्ट करून सांगतो, तरी जे आहे त्या परिस्थितीत तेच चालू आहे. बऱ्याच वेळा आम्ही इथे बसतो करतो, बऱ्याच जणांना आम्हाला तोंड द्यावं लागतं आणि बऱ्याच इथे बाईक बी उभं राहतात, त्याच्यामुळे पुढच्या फोर व्हीलर येणाऱ्या त्यांना खूप त्रास होतो. तर ब काल दोन दोन गाड्या अशा पडल्या ना, त्याच्या ह्याच्यामध्ये दोघांना असं अडकून धक्का मारून गाडी बाहेर काढावं लागलं, एवढ्यापर्यंत त्याचं झालं. कारण प- पुढचा चाक पुरा आतमध्ये बसलेला गेला, मग त्यांच्यामुळे ते फोर व्हीलर धक्का मारून दोनदा काढावं लागायला लागले. दोन जणांना असे परिस्थिती झाली. एक तर मुलगा खाली पाय घसरून पडला, चालता त्याला दिसला नाही, तो असं बोलत चाललेला होता, त्याचा पाय आतमध्ये गेला, तो पडला. असा दुखापतीचा बराच प्रकार होत चाललेला आहे. आता काय करायचं लोकांनी ते सांगा.
अ, तुमचं या ठिकाणी दुकान आहे, तुम्हाला या सगळ्या खड्ड्याचा किती त्रास होतो आणि कधी तक्रार केली आहे का या बाबतीत?
मी नगरपालिका कॉल केला नाही, क- कदम साहेबला बोललो नाही म्हणजे कदम साहेब बोलले की नाही कंप्लीट केली म्हणून.
माझी विनंती आहे की लवकरात लवकर पूर्ण करावे, कारण काय सामान्य लोकांना प्रॉब्लेम होतो, कारण शाळेतली मुलं आहेत त्यांना जायला प्रॉब्लेम होतो. ती माझी विनंती आहे की हा काम केलेलं त्यांनी काम पण पूर्ण केलं नाही, बरोबर नाही केलेलं,
ते वरती पॅचच फक्त मारून गेले होते, सांगितलं
अर्धवट फक्त काम केलेलं आहे.
या ठिकाणी जेव्हा तुम्ही तक्रार करताय, लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे इथले समाजसेवक आहेत त्यांना जेव्हा तुम्ही तक्रार करताय तर त्यांच्याकडून काय उत्तर येतंय तुम्हाला?
नाही, त्यांनी तिकडे बांधकाम याच्याला मी कंप्लीट केले म्हणून सांगितलं. दोन वेळा तसंच प्रकार आलेला. हे ताईंनी पण केलं तर
मी काल कॉल केला तर मला त्या बोलल्या की कोणी त्यांनी टेंबुळकर म्हणून अधिकारी आहे त्यांचा नंबर दिला. मी त्यांना कॉल केला, त्यांनी काही रिसीव्ह नाही केला. नंतर मग त्या मला बोलल्या नवगिरे मॅडम की मी त्यांना कॉल केला आणि ते बोलले की करतो म्हणून काम. आता कालची गोष्ट झाली, सो बघू आता तीन चार दिवसात काय म्हणजे त्याचं काय हालचाल होते.
अ, सर, आपण या ठिकाणी आपण राहतो, बरेचसे नागरिक या ठिकाणी राहतात, रहिवासी भरपूर या प्र-, या परिसरात राहणारे आहेत. ही जी काही, अ, कामं आहेत पालिकेची यावर आपण वेळोवेळी आवाज उठवत असतो आणि त्यात पावसाची स्थिती असताना एवढा मोठा खड्डा जो वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना सुद्धा दिसणार नाही, याच्यामुळे किती त्रास आहे आणि काय आवाज उठवणार आहात?
आवाज उठवण्यापेक्षा पालिकेने स्वतःहून जागा व्हायला पाहिजे, कारण आम्ही टॅक्स भरतोय. आज या रोड टॅक्स आमच्यामुळे झालेला आहे. शिवाय इथे नगरसेवक कोणी अस्तित्वात नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा नगरसेवकाकडे पण जाऊ शकत नाही. हे प्रशासकीय राज्य आहे. ज्या प्रशासकीय गोडसे साहेब आहेत त्यांनी ह्याच्याकडे वेळोवेळी आपल्या कर्मचाऱ्यांकडे, कारण आता हे तर न बदलापूर नगरपालिके अक्षरशः भ्रष्टाचाराचं कुरण झालं आहे, लिटरली भ्रष्टाचाराचं कुरण झालं आहे. आम्ही पाहतोय इथे धड ना आरोग्याची सोय आहे ना कसलीच सोय आहे आणि इथे तर लक्ष देणारच नाही, हे तर त्यांच्या ह्याच्यात येतच नाही. फक्त त्यांना या फेरीवाल्यांकडून वीस रुपये घेणं आणि कुठे बांधकाम होतं तिथे हप्ते खाणे हेच त्यांना माहिती आहे. बाकी हे अधिकारी म्हणून आम्ही तुम्हाला ओळख ओळखत होतो, तर तुम्ही निदान असे इथे जे मेन स्पॉट आहे जिथे वळण, आता इथे डीमार्टचं डीमार्ट झाल्यापासून इथे भरपूर ट्रॅफिक होतं. शनिवार रविवार गाड्या बहुतेक इथूनच जातात, त्या ह्या याच्या ह्या खड्ड्यांमुळे तोही अडचण होत आहे. तर मला वाटते गोडसे साहेबांनी याच्यावरती लक्ष टाकून लवकरात लवकर काम करून घ्यावं
इथे काहींचं म्हणणं असं पण आहे की अ, माजी अ, न- नगरसेवक, लोकप्रतिनिधी किंवा समाजसेवक यांना तक्रार केल्यानंतर ते सांगतात की बाबा आत्ता आमची सत्ता नाही आहे, प्रशासकीय राजवट आहे. पण मग अ, ज्या वेळेला ते समाजसेवा करत असतात तर त्यावेळेला त्यांनी ही भूमिका पण पार पाडली पाहिजे असं नाही का वाटत?
वाटतं. पण त्यांना आता कसं आहे माहिती आहे का, त्यांना आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोकांनी दाखवून द्यावं की त्यांची जे त्यावेळी जे उत्तरं दिलेली ते येणाऱ्या इलेक्शनला लोकांनी समजुतीने दाखवावं की बाबा तू त्यावेळी ते उत्तर दिलं होतंस, मग आमच्याकडे आता वोट कशाला मागतोस. आणि हे मी स्पष्ट बोलणार आहे ज्यावेळी ते आमच्याकडे वोट मागायला येतील त्यावेळी. आता मी काहीच बोलणार आहे, याचे भाष्य नाही करणार, पण ज्यावेळी वोट मागायला येतील त्यावेळी माझं स्पष्ट मत असेल, त्यावेळी आम्ही तुम्हाला जे काम सांगितलं ते का नाही केलं गेलं. कारण सामान्य नागरिक म्हणून आमची अपेक्षा आहे की तुम्ही तुम्ही काम करावं, जर तुम्ही स्वतःला नेते म्हणत असाल तर.
हा जो अपघाताचा जो खड्डा बनलेला आहे यासाठी वारंवार येथील सगळ्या रहिवाशांनी संबंधित अ, विभागातील समाजसेवक असू देत, माजी लोकप्रतिनिधी असू देत अ, किंवा शासन दरबारी अगदी नगरपालिकेला सुद्धा तक्रार केलेली आहे, पण अजूनही या तक्रारीवरती तोडगा निघालेला नाहीये. अजूनही या खड्ड्यासंदर्भात कुठल्याही प्रकारची दुरुस्तीचं काम पालिकेनं हाती घेतलेलं नाहीये. त्यामुळे हा जो खड्डा आहे तो अपघातांना आमंत्रण देणारा खड्डा ठरतोय. यामुळे पालिका कुठेतरी एखाद्याचा जीव जाण्याची वाट पाहतेय का, अशा प्रकारचा प्रश्न या संतप्त रहिवाशांनी विचारलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमच्या परिसरात देखील अशा काही समस्या असतील तर त्या आम्हाला दाखवा. आम्ही प्रशासनासमोर या सगळ्या समस्या मांडून त्यावरती तोडगा काढण्यासाठी पाठपुरावा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही ही बातमी बघत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर.